केंद्रीय मंत्रिमंडळानं आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य सेवा या योजनेला मंजुरी देऊन एक पाऊल पुढे टाकलं आहे. या योजनेअंतर्गत 70 वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांची सामाजिक आणि आर्थिक स्थिती लक्षात न घेता त्यांना 5 लाखापर्यंतचे मोफत उपचार दिले जाणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का, त्यासाठी अर्ज कसा करायचा आणि तुमच्या शहरातील कोणत्या हॉस्पिटलमध्ये ही योजना लागू असेल याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी अंकिता पाटील, loksatta लाईव्हच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. ayushman bharat yojana आपण 5 मुद्द्यांमध्ये जाणून घेऊयात. पहिलं तर तुम्ही या योजनेसाठी जर नव्याने अर्ज करत असाल तर तुम्हाला दरवर्षी 5 लाख रुपयांचे मोफत उपचार दिले जाणार आहेत. दुसरं म्हणजे तुम्हाला यासाठी एक नवीन कार्ड दिलं जाईल. आणि तिसरा मुद्दा म्हणजे जर तुम्ही या योजनेसाठी आधीच नोंदणीकृत असाल तर तुम्हाला अतिरिक्त 5 लाख रुपयांचे टॉपअप कव्हरेज दिलं जाईल. पण लक्षात ठेवा की हे 5 लाख रुपये तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत शेअर करू शकत नाही. जे ज्येष्ठ नागरिक आधीपासूनच केंद्र सरकारच्या सार्वजनिक आरोग्य विमा योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना मात्र 2 पर्याय दिले जातील. एकतर त्यांना सध्याची आरोग्य विमा योजना चालू ठेवावी लागेल, नाहीतर ayushman bharat yojana हा पर्याय निवडावा लागेल. या उलट खासगी आरोग्य विमा योजना आणि कर्मचारी राज्य विमा योजना यांचा लाभ घेणारे ज्येष्ठ नागरिक मात्र ayushman bharat योजनेसाठी पात्र असतील. तर आता आपण तुमच्या राज्यातील आणि जिल्ह्यातील कोणत्या रुग्णालयात ayushman bharat योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता आणि ते कसं तपासावं हे जाणून घेऊयात. सगळ्यात आधी आयुष्मान भारतच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. मेन्यूमधील फाइंड हॉस्पिटल या पर्यायावर क्लिक करा. तुमचे राज्य व जिल्हा निवडा. तुम्ही कोणत्या प्रकारचे रुग्णालय शोधत आहात ते सुद्धा निवडा. सर्च फॉर हॉस्पिटल या पर्यायावर क्लिक करा. रुग्णालयाचा प्रकार म्हणजे तुम्ही सरकारी किंवा खासगी रुग्णालय शोधत आहात ते तिथे स्पष्ट करा. तुमच्या क्षेत्रातील नोंदणीकृत रुग्णालयांची यादी पाहण्यासाठी सबमिटवर क्लिक करा. तर मंडळी, ayushman bharat या योजनेअंतर्गत नोंदणीकृत रुग्णालयांची एक यादी तयार करण्यात आली आहे. या यादीमध्ये पात्र ज्येष्ठ नागरिकांना मोफत उपचार दिले जाणार आहेत. हे उपचार घेण्यासाठी तुम्हाला एक नवीन कार्ड सुद्धा दिलं जाईल. हे कार्ड मिळवण्यासाठी तुम्हाला जवळच्या रुग्णालयात जाऊन अर्ज करायचा आहे आणि यासाठी तुम्हाला तुमचं ओळखपत्र सोबत ठेवायचं आहे. तर ayushman bharat योजनेसाठी तुम्ही पात्र आहात का हे कसं ओळखाल ते जाणून घेऊयात. सगळ्यात पहिला पात्रता विभागात जा, म्हणजेच एलिजिबिलिटी सेक्शन मध्ये जा आणि वेब पेजवरील I am eligible हा पर्याय निवडा. तुमचा मोबाईल नंबर टाका आणि OTP ची वाट पहा. त्यानंतर OTP आल्यावर तो एंटर करा. तुमचे राज्य निवडा आणि तुमचा रेशन कार्ड नंबर तेथे लिहा. तुम्ही योजनेसाठी पात्र आहात की नाही हे पाहण्यासाठी सबमिट वर क्लिक करा. तर या योजनेशी संबंधित तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की विचारा. आम्ही त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा आणि loksatta लाईव्हच्या नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा loksatta live.